International School of Integrative Education, Murtijapur या ठिकाणी जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. योगा ही सध्याच्या काळाची गरज असून आपलं आरोग्य निरोगी आणि सदृढ राहण्यासाठी सर्वांनी किमान दररोज अर्धा तास तरी योगा करणं गरजेचं आहे. यामुळे आरोग्यास होणाऱ्या हानी मोठ्या प्रमाणात घट होईल, असं प्रतिपादन इंटरनॅशनल स्कूल ऑफ इंटिग्रेटिव्ह एज्युकेशनच्या मुख्याध्यापिका प्रणाली भटकर यांनी जागतिक योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना सांगितलं. Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील तिडकेनगर स्थित इंटरनॅशनल स्कूल ऑफ इंटिग्रेटिव्ह एज्युकेशनमध्ये जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात मुख्याध्यापिका तसेच शिक्षक आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी एकत्रित सामूहिकरित्या योग शिक्षिका पराते यांच्या मार्गदर्शनाखाली योगा करून जागतिक योगा दिन साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं योगा करत आपला सहभाग नोंदवला. संयुक्त राष्ट्रसंघाने 2015 सालापासून जगभरात 21 जून हा दिन योग दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. योग साधनेचे मूळ उगमस्थान भारत असून 21 जून हा उत्तर गोलार्धातील वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो, तर दक्षिण गोलार्धातील हा दिवस सर्वात लहान मानला जातो. त्यामुळेच जगभरातील अनेक भागात या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. याच दिवशी सर्वात पहिला योगी म्हणून गणला जाणाऱ्या शंकराने योगविषयीचं ज्ञान जगासमोर आणलं आणि म्हणून 21 जून हा जागतिक स्तरावर योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने मूर्तिजापूरमधील इंटरनॅशनल स्कूल ऑफ इंटिग्रेटिव्ह एज्युकेशनमध्ये देखील हा दिन साजरा करण्यात आलाय. प्रतिनिधी सुमित सोनवणे, news today 24, Murtijapur, Akola.